रामकृष्ण. श्री संतांच्या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. चातुर्मासानिमित्त चालू असलेली आपली शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या हरिपाठ या प्रकरणावरची चिंतन मालिका हरिपाठ चिंतन भाग एकोणीस. आणि क्रमाने जर विचार केला, नाथांच्या हरिपाठाचा जर आपण अभंगाच्या क्रमाचा विचार केला तर आज क्रमाने आलेला हा पंधरावा अभंग, या अभंगावर आपण चिंतन करणार आहोत. सर्वप्रथम अभंग आपल्यासमोर ठेवतो आणि मग चिंतनाला सुरुवात करतो. काय आहे अभंग? हरिपाठातील पंधरावा अभंग. एक तीन पाच मेळा पंचवीसाचा, छत्तीस छत्तीस तत्वाचा मूळ हरी, कल्पना विद्या तेने झाला जीव, मायोपाधी शिव बोली जेती, जीव शिव दोन्ही हरिरूपी तरंग, सिंधू तो अभंग देणे हरी, शुक्तीवरी रजत पाहता डोळा दिसे, रज्जूवरी भासे मिथ्या सर्प, क्षेत्र क्षेत्र ज्ञाते जाणता ते ज्ञानी, क्षेत्र क्षेत्र ज्ञाते जाणता ते ज्ञानी, एका जनार्दनी हरी बोला, एका जनार्दनी हरी बोला, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखे गाता हरपली चिंता, हरिमुखे गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे, त्या नाही मागुता जन्म घेणे, त्या नाही मागुता जन्म घेणे. असा हा पंधराव्या क्रमांकाचा अभंग. या अभंगावर आपण चिंतन करण्याचा प्रयत्न करू. नाथांचा हरिपाठ समजण्याकरता सोपा आहे असं आपण म्हणतो. नाथांचा हरिपाठ सोप्या भाषेमध्ये आहे हे आपण म्हणतो. आणि काही अभंग आपल्याला वरवर तरी कळतात, अर्थात त्याचं जर खोलवर चिंतन केलं तर ते अभ्यासानेच त्या अभंगाचा अर्थ आपल्याला कळू शकतो हे लक्षात येतं.
नाथांच्या हरिपाठाचं चिंतन करत असताना अनेक गोष्टीचा आपल्याला विचार या ठिकाणी करावा लागतो. मागच्या अभंगाचं चिंतन करताना आपण बघितलं ना, हरिबोला देता हरिबोला घेता वगैरे नाही का. हरी हरी बोला हे जरी सार असलं, हे जरी त्यातलं मर्म असलं, हे जरी वर्म असलं, तरी ज्या हरीची आम्हाला उपासना करायची आहे, ज्या हरीची आम्हाला भक्ती करायची आहे, तो हरी नेमका आहे तरी कसा? काय आहे तुम्ही ज्या हरी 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 म्हणता, कोण तो हरी, काय तो हरी, याचा विचार आपल्याला करावा लागतो. आणि याच अभंगाच्या, याच हरिपाठाच्या अकराव्या अभंगामध्ये चिंतन करत असताना आपण तो विचार केला, काय हरी, कसा हरी, देव कशाला म्हणावं, काय त्याचं स्वरूप. सत्पदते ब्रह्म चित्पदते माया आनंद परिजया म्हणती हरी. या अभंगावर चिंतन करताना आपण भगवान सच्चिदानंद आहे, त्याचं सच्चिदानंद स्वरूपाचं आपण थोडं चिंतन केलं. काय बरेचदा आपल्याला अशा शंका कुशंका चिंतन करत असताना येत असतात. नेमका हरी कोण आहे आपण त्याचं चिंतन करत असताना बघितलं, तो सत्पद आहे, चित्पद काय आहे, आनंद रूप कसा आहे, सच्चिदानंद म्हणजे काय याचा विचार केला ना. सगुण निर्गुणाचा विचार केला, अस्ति भाती प्रिय हे भगवंताकडे असलेले गुण, त्याचाही विचार झाला. आणि मग हा सर्व विचार करत असताना हे नेमकं तत्व काय आहे, परमात्मा म्हणजे काय आहे, नेमकं हे तत्व काय आहे, हे कितीचं तत्व आहे, कसं तत्व आहे, याचा उलगडा करण्यासाठी शास्त्रकारांनी यावर बरंच महाराज वाद विवाद खंडन मंडन बरंच आहे. या अभंगामध्ये विचार करत असताना शास्त्रीयदृष्ट्या श्रुतीशास्त्र, पुराणे पुराणिक शास्त्र शास्त्रज्ञ आपले ऋषी मुनी वेगवेगळे वादी यांचं मत काय आहे? कोणी म्हणतं तो एक आहे, कोणी म्हणतं तीन तत्व आहे, कोणी म्हणतं एक तत्व आहे, कोणी म्हणतं पाच तत्व आहे, कोणी म्हणतं पंचवीस तत्व आहे, कोणी म्हणतं याचा मेळा आहे एक तीन पाच मेळा पंचवीसाचा, कोणी म्हणतात तत्व छत्तीस आहे. अनेक तत्व सांगितले आणि त्यात सुद्धा वादविवाद आपल्याला बरेचसे बघायला मिळतात. मुळात ते कशासाठी, ज्याचं नाम घ्यावायचं आहे तो नेमका आहे तरी कसा, त्याचं मूळ स्वरूप काय आहे <clears throat> याचा विचार करत असताना तो आणि जग वेगळं आहे का, आणि तो आणि जग जर वेगळं नसेल तर जग निर्माण करणारा तो आहे का, या सर्व गोष्टीचा विचार करण्यात असताना त्या जगाचा त्याच्याशी संबंध काय आहे.
अशा शंका कुशंका येणं साहजिक आहे ना. आणि ज्याच्या मनात शंका कुशंका येतात नक्कीच तो विचारी आहे ना. विचारी पुरुषाच्या मनातच शंका येत असतात महाराज, <laughs> नाही का? आणि मग अशा विचारी पुरुषाचा विवेक जागृत झाल्यानंतर त्याला या शंकेचं निरसन होत असतं. आणि मग विवेक वैराग्यातून या शंकेचं निरसन करत असताना मूळ हरी काय आहे याचा विचार केला त्यावेळेला नाथराय म्हणतात, एक तीन पाच मेळा पंचवीसाचा छत्तीस तत्वाचा मूळ हरी. हा मूळ आहे तर नक्की आहे. सर्व तत्वांचं मूळ आणि सर्व जगताचं मूळ भगवान आहेच ना. आपल्याला माहिती आहे ना, जयापासून मही मंडळ झाली तो एक पंढरीचा राणा. तो कोणालाच कळत नाही तर मला कुठून कळेल, तुम्हाला कुठून कळेल? नाही अनुमाना श्रुतीसी जयापासून मही मंडळ झाली. असा भगवंत कोणी म्हणतो तो एक आहे, कोणी म्हणतो तो या देहात वास्तव्य करतो. जीव हा देहात वास्तव्य करतो आणि जीव हा जर शिव आहे तर मग तो भगवान आपल्या देहातही वास्तव्य करतो, असा त्याचा अर्थ होतो की नाही? होतो ना. मग याचं मूळ काय आहे, याचे तत्व काय आहे असा विचार केला तर कोणी म्हणतात तो एक आहे, पुरुष हेच एक तत्व आहे. आणि तुम्हाला सांगू का, शास्त्र संत हेच सांगतात की जगतामध्ये पुरुष एकच आहे, तो पुरुष म्हणजे भगवान आहे. आणि या पुरुषाचा तत्वाचा विचार करत असताना एक तत्व सांगितलं. आणि मग काही लोक असं म्हणतात तो निस्संग आहे, असंग आहे. आणि मग असं असताना मग जगत कसं चालते? मग काही लोकांनी तीन तत्वाचा विचार केला, तिथे सत्व, रज, तम हे सर्व गुणाचा सुद्धा विचार केला. मग काहींनी तीन तत्व सांगितले, काहींनी पाच तत्व सांगितली, काहींनी पंचकर्म, पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय, अकरावं मन, हे अकरा तत्वाचा विचार केला. काहींनी दहा इंद्रियाचे दहा कर्म याचा विचार केला, काहींनी मन, बुद्धी, अहंकार, चित्त याचा विचार केला. आणि हे सर्व करत असताना अनेक विचार आले, अनेक विचार आले. प्रत्येकाने आपापले वेगवेगळे विचार मांडले, अनेक तत्व मांडले. पण काही का असे ना, आपल्याला काय करायचं आहे, काय तत्व किती आहे, शंभर आहे, दोनशे आहे, एक आहे, दोन आहे, आपल्याला काही घेणं देणं नाही. हो, जाणून घ्यायचं, हो जाणून घ्यायचं असेल तर करा, अभ्यास करा खूप. अभ्यासाचं त्या ठिकाणी अभ्यासाने आपल्याला ते कळेल. पण आपल्याला नाथ महाराजांच्या हरिपाठातून हरिपाठाचं चिंतन करत असताना जास्त कठीण मला सांगता येणार नाही.
जास्त कठीण मी आपल्याला सांगणारही नाही. त्याचं कारण असं आहे, वेदांताचा विषय माणसाला थोडा जड जातो, त्यासाठी त्यातले अभ्यासक अभ्यास करणारे असावे लागतात नाही का. त्यांनी विचारसागर, पंचदशी याचा अभ्यास ज्यांनी केला त्यांना ते कळतं. पण एक सांगू का, या सर्वांचा मूळ तत्व किती काही असू द्या, पण सर्वांचा मूळ हरी आहे. नाथराय म्हणतात एक तीन पाच मेळा पंचवीसाचा, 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 छत्तीस तत्वाचा मूळ हरी. नाथराय म्हणतात छत्तीस तत्वाचा मूळ हरी. अशा अनेक तत्वाचा हरी आहे, तो मूळ आहे महाराज. अनेक शास्त्रकारांनी वेगवेगळा विचार मांडला. कोणी म्हणतात एक म्हणे एक म्हणे तत्वे पंचवीस, दुजा म्हणे उगा बैस. एक म्हणतो पंचवीस तत्व आहे, दुसरा म्हणतो चुप बस पंचवीस नाही छत्तीस आहे. तिसरा म्हणतो काही नको सांगू रे बाबा. तिजा म्हणे वाचाट लोक कोण धरावे याचे मुख, निधारी तत्व एक एकाचा अनेक विस्तार. काही म्हणतात तो एकच आहे, त्याचाच हा विस्तार आहे. मग तत्वविचारामध्ये अनेकांची अनेक मते आहे महाराज. कोणी पंचमहाभूत पंचमहाभूताचा विचार करतात, पंचतन्मात्रा, दहा इंद्रिय, दहा विषय, मन, बुद्धी, चित्त, अहंकार, पुरुष, ह्या सर्वांचा विचार केला की कोणी म्हणतात छत्तीस तत्व आहे, कोणी म्हणतात त्रिगुणात्मक आहे म्हणजे तीन तत्व आहे. हा सर्व विचार आहेच आहे. आणि मग हा असा विचार करत असताना या तत्वाचा जर मूळ हरी आहे असा जर वेदशास्त्राचा सिद्धांत आहे आणि मूळ जर हरीच आहे तर आणि मग जीव आणि शिव हा भेद आला कुठून, हा विचार प्रामुख्यानं समोर येतो. सर्व तत्वांचा विचार करत असताना तर भगवान म्हणजे हरी किंवा परमात्मा ईश्वर हा जर मूळ आहे आणि तो एक आहे, तोच सर्व तत्वांचा समूह त्याच्या ठिकाणी आहे असा विचार केला तर मग जीव आणि शिव हा भेद येईल कुठून हा सुद्धा विचार येतो. कारण सर्व तोच आहे आपण म्हणतो ना. जग सुद्धा जग सुद्धा देवच आहे म्हणतो, जीव सुद्धा देवच आहे म्हणतो, जीवाच्या ठिकाणी देवच आहे, जगाच्या ठिकाणी देवच आहे, सर्वांच्या ठिकाणी जर देवच आहे महाराज तर मग जीव आणि जग हा भेद कसा येणार? जगही देव, जीवही देव, मग जगापासून जीव वेगळा कसा हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी विचार करायला लावतं. आणि हा सर्व विचार करत असताना नाथरायांनी आपल्याला थोडं सोपं करून सांगितलं. नाथराय म्हणतात अरे बाबा काही विचार करू नको. अरे ते जे सांगितलं आहे ना शास्त्रकाराने ते खरं आहे. <laughs> जग जीव हे सर्व जरी एक असलं, मूळ जरी हरी असला तरी त्यात जो भेद आहे ना तो भेद कशामुळे आहे? अभंगाच्या दुसऱ्या चरणात महाराज सांगतात, कल्पना विद्या तेने झाला जीव, कल्पना विद्या तेने झाला जीव, मायोपाधी शिव बोली जेती, मायोपाधी शिव बोली जेती, हरी मुखे गाता हरपली चिंता, हरी मुखे गाता हरपली चिंता. महाराज म्हणतात हा जरी एक असला, मूळ जरी हरी असला तरी कल्पनेमुळं अविद्येमुळं जीव त्या ठिकाणी वेगळा वाटतो. महाराज कल्पना अविद्या तेने झाला जीव, मायोपाधी जीव, मायोपाधी शिव बोली जेती. कल्पनेने अविद्येने हा जीव आपला जीव हा जीव वाटायला लागला, म्हणजे जीव वेगळा वाटायला लागला, जग वेगळं वाटायला लागलं, शिव वेग वेगळा वाटायला लागला. एक सांगू का? का हो मग तुम्ही म्हणत होते एक हरी आत्मा जीव शिव समा, हम्म हरी एकच आहे. हो आहेच ना हरी, श्रुतीचं वचन आहे महाराज, एकमेवा द्वितीयम ब्रह्म म्हटलं की नाही श्रुतीने? श्रुती मातेने आपल्याला सांगितलं एकमेवा द्वितीयम ब्रह्म नेहना नास्ति किंचन. मग एकमेव द्वितीय जर ब्रह्म आहे तर मग जीव वेगळा कसा? तर नाथराय म्हणतात हो हो जीव वेगळा नाही, पण कल्पना अविद्या तेने झाला जीव. कल्पनेमुळे तो जीव झाला आणि मग अनेक भेद आपल्याला वाटायला लागले. पाच प्रकारचे भेद आपल्याला करता येतात. जड जडाचा भेद, जड जीवाचा भेद, जीव शिवाचा भेद, जीव शिवाचा भेद, ईश्वर जडाचा भेद, असे अनेक भेद आपल्याला निर्माण झाले ना. पण हे कशाने निर्माण झाले? हे कल्पनेने निर्माण झाले, अविद्येने निर्माण झाले, म्हणजे अज्ञानाने निर्माण झाले. मुळात हे भेद नाहीतच नाहीत. काय आहे महाराज, <clears throat> गंमत अशी आहे, सागर आहे, समुद्र आहे, समुद्रावरती लाटा येतात. समुद्रावरती लाटा येतात की नाही? तरंग येतात ना, येतात तरंग. मला सांगा, तरंग वेगळे दिसतात ना हो, लाटा अशा दिसतात वेगळ्या. मग लाटा या समुद्रापासून वेगळ्या आहेत का? का लाटाही समुद्रच आहेत? माऊली ज्ञानोबारायांनी सुंदर ज्ञानेश्वरमध्ये वर्णन केलं आहे. ह्या ज्या लाटा दिसतात, हे तरंग दिसतात ना, हे सुद्धा समुद्राचाच भाग आहे. नवे नवे ते समुद्रच आहे, पण वेगळ्या दिसतात, वेगळ्या भासतात. तसं हा जीव आपल्या तुम्हा मला वेगळा भासतो. महाराज म्हणतात कशा लाटा जसा वाऱ्यामुळे हवेमुळे लाटा निर्माण होतात समुद्रामध्ये, तसं कल्पनेमुळे अविद्येमुळे अज्ञानामुळे हा जीव वेगळा भासतो. कल्पना विद्या तेने झाला जीव.
मायोपाधी शिव बोली जेती. आणि मग मायेने मायेने हा जीव वेगळा वाटतो. अहो मायेने जीव कशाला, शिव सुद्धा मायेशिवाय होऊ शकत नाही. त्या ठिकाणी त्या ठिकाणी शिव सुद्धा ईश्वर सुद्धा मायेच्या उपाधीने ईश्वर बनला. सत्वगुणाचा त्या ठिकाणी हे आला आणि मायोपाधी शिव बोली जेती आणि ईश्वर बनला महाराज. जसं मी सांगितलं, समुद्र आणि लाटेचं उदाहरण देऊन आपल्याला सांगितलं, परमात्म्याचं एक तत्व आहे हे जरी खरं असलं तरी आपल्याला भासताना ते वेगळं वाचतं भास वाटतं. त्याचं कारण माया आहे. गीतेमध्ये भगवंतांनी सांगितलं ना, दैवी शाम गुणमयी मम माया दुरत्यया. भगवंताची माया आहे. या मायेने भगवंताला त्या ठिकाणी सत्वप्रधान चैतन्याची उपाधी शुद्ध सत्व गुणात्मिका होऊन जाते. शुद्ध आणि सत्व या गुणाने ईश्वर चैतन्य रूप चैतन्य प्राप्त होऊन ईश्वर सुद्धा त्या ठिकाणी मायोपाधी शिव बोली जेती. आणि ही जेव्हा मलिन होते ना, <laughs> सत्वगुण संपन्नता मलिन होते की मग त्या ठिकाणी काय बनते, त्या ठिकाणी जीव बनतो. म्हणजेच कल्पना विद्या तेने झाला जीव, मायोपाधी शिव बोली जेती. मुळात जर बघितलं तर जीव आणि शिव हे वेगळे नाहीतच नाहीत. महाराज म्हणतात ना, अविद्येच्या संबंधामुळे, अज्ञानामुळे, कल्पनेमुळे चैतन्याला जीव अशी संज्ञा त्या ठिकाणी प्राप्त झाली. शुद्ध सत्व संपन्न, शुद्ध सत्व प्रधानाची माया, त्या मायेच्या उपाधीमुळं भगवंताला शिव संज्ञा प्राप्त झाली. आणि शुद्ध सत्व प्रधाना ही जी माया आहे ही मलिन, शुद्ध सत्वप्रधाना मलिन झालं की मग जीव त्या ठिकाणी होतो. अर्थात दोन्ही एकाचेच आहे. म्हणून महाराज तिसऱ्या चरणात सांगतात, जीव शिव दोन्ही हरिरूपी तरंग, सिंधू तो भंग नेने हरी. जीव शिव दोन्ही हरिरूपी तरंग, सिंधू तो अभंग नेने हरी. मी आपल्याला उदाहरण सांगितलं, समुद्राच्या लाटेचं उदाहरण सांगितलं, तोच दृष्टांत त्या ठिकाणी महाराजांनी दिला. जीव शिव दोन्ही हरिरूपी, तर हरीचेच तरंग आहे ते. जसं वाऱ्यामुळे समुद्राच्या लाटा वेगळ्या भासतात, तसं उपाधीमुळे मायेमुळे आपल्याला जीव आणि शिव वेगळा वाटतो. मुळात जीव शिव दोन्ही हरिरूपी तरंग, हरिरूपीच तरंग आहे. तेव्हा <clears throat> आणखी एक उदाहरण महाराजांनी दिलं. महाराज म्हणतात चौथ्या चरणामध्ये, शुक्तीवरी रजत पाहता डोळा दिसे. या अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये दृष्टांत देताना महाराज बोललेत, शुक्तीवरी रजत पाहता डोळा दिसे, रज्जूवरी भासे मिथ्या सर्प. अनेकदा हे उदाहरण आले आहे, ज्ञानेश्वरीमध्ये आले आहे, हरिपाठामध्ये आलं आहे, अभंगामध्ये आलं आहे. शुक्तीवरी रजत, शुक्ती म्हणजे शिंपले. आता शिंपल्याला जर आपण बघितलं ना दुरून तर आपल्याला वाटते चांदी पडली आहे का. शुक्तीवरी रजत पाहता डोळा दिसे, पण असते का ते? नाही, ते शिंपलं आहे. रज्जुवरी भाषे मिथ्या सर्प. रज्जू सर्पाचं बरेचदा उदाहरण आपल्याला मीही सांगितलं असेल, आपणही ऐकलं असेल. दोरी आहे, अंधारामध्ये डोळी अशी वेडीवाकडी पडली, आपल्याला असं वाटते साप झाला आहे, पण तो साप नसतो, ती दोरी असते. म्हणजे भ्रमाने, अज्ञानाने, कल्पनेने त्या ठिकाणी आपल्याला त्या दोरीचा साप दिसतो. मुळात तो साप नसतोच नसतो. महाराज म्हणतात शुक्तवरी रजत पाहता डोळा दिशे, रज्जुवरी भाषे मिथ्या सर्प. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, एक तीन पाच छत्तीस पंचवीस याचा मूळ हरी आहे असं महाराजांनी म्हटलं. आणि कारणाचा विचार जर केला तर या सर्वांचं मूळ जर हरी आहे तर मग हरी जगतापासून वेगळा आहे का? एक उदाहरण सांगतो. कुलाल म्हणजे कुंभार आणि घट म्हणजे माठ, रांजण, भरणं, काय म्हणतो आपण ते मातीचं भांड. कोण बनवते ते? कुंभार बनवतो. बरं, हा घट बनवण्यासाठी काय लागते? कुंभाराचं चक्र लागते, तो दांडा लागतो, हे काय करायला, चक्र फिरवायला. कुंभार सुद्धा लागतो आणि माती लागते. माती पाणी वगैरे करून मातीचा चिखल करून करतात की नाही, करावं लागतं. आता मला सांगा, एकदा घट बनला म्हणजे एकदा रांजण बनला, एकदा माठ बनला, एकदा घागर बनली की मग त्या ठिकाणी त्या दांड्याचं काम आहे का? त्या चक्राचं काम आहे का? अहो, ज्यांनी बनवलं त्या कुंभाराचं तरी काम आहे का? नाही ना, कुंभाराचं काम नाही. पण मला सांगा, घट बनल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी माती आहे की नाही? मृत्तिका आहे ना. कारण घट म्हणजेच मृत्तिका आहे. म्हणजे घटाहून भिन्न राहून घट उत्पत्ती पावतोच त्याचा संबंध असतो, तो कुलाल, ते चक्र. पण घट बनल्यानंतर सुद्धा ज्याचा संबंध आहे ते माती आहे महाराज. म्हणून कुंभार निमित्त कारण आहे, पण माती उपादान कारण आहे. तसं जग हे निमित्त कारण असेल, पण भगवंत हा उपादान कारण, उपादान कारण सुद्धा त्याला म्हणता येणार नाही. थोडा वेदांताचा विषय आहे, जास्त खोलात नेत नाही, पण एक लक्षात ठेवा, भगवान जो आहे तो छत्तीस तत्वाचा, पंचवीस तत्वाचा, एक काय असेल तो असेल, मूळ मात्र तो आहे, याचा मात्र या ठिकाणी आपल्याला विचार केला पाहिजे. जीव शिव हे सर्व भगवंतच आहे. आणि मग कल्पनेमुळं अविद्येमुळं त्या ठिकाणी आपल्याला ते भ्रम त्या ठिकाणी होतो. जसा शुक्तिवरी रजत किंवा रज्जूवरी भाषे मिथ्या सर्प असा तो विषय आहे. महाराज असं म्हणतात, आता उपादान कारण निमित्त कारण हा जर विषय घेतला तर हा बराचसा खोलवर विषय आहे, वेदांताचा विषय आहे, त्यात आपण खोलात जाणार नाही. पण नाथराय अभंग आपल्यासमोर ठेवत असताना नाथरायांना काय सांगायचं असेल आपल्याला, सामान्य माणसाला कळण्यासाठी नाथ महाराज असं म्हणतात, मूळ तोच आहे, जीव शिव एकच आहे, जगत त्यांनी निर्माण केलं तोच जगत आहे. हे जरी सर्व खरं असलं तरी भेद मात्र त्या ठिकाणी राहावा लागतो. भेद ठेवायला मी मागे पण उदाहरण सांगितलं होतं, सोनं आहे आणि सोन्याचे अलंकार आहे. सोन्याचे अलंकार म्हणजे सोनं नाही का? सोन्याचे अलंकार सुद्धा सोनंच आहे. तसं जगत निर्माण करणारा, आपण म्हणतो जगत भगवान आहे म्हणजे निर्माण करणारा, अरे त्याचंच सर्व अंश आहे हो. तुम्ही आम्ही सुद्धा त्याचेच अंश आहे आहोत. तेव्हा असा भगवान याला जाणण्यासाठी ज्ञान प्राप्त झाल्याशिवाय ते जाणता येत नाही आणि ते ज्ञान प्राप्त गुरुकृपेने होतं. नाथराय म्हणतात, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाचा विचार ज्यांनी जाणला असे जे ज्ञानी, क्षेत्र क्षेत्रज्ञ ते जाणता ते ज्ञानी. क्षेत्र म्हणजे काय आणि क्षेत्रज्ञ म्हणजे काय, एका वाक्यात सांगतो. क्षेत्र म्हणजे देह, हे शरीर, आणि क्षेत्रज्ञ म्हणजे त्यामध्ये असणारं चैतन्य म्हणजे भगवंत. आणि हे ज्यांनी जाणलं तो ज्ञानी. आणि हे जाणण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हरिनामाचं चिंतन करावं लागेल. नाथराय म्हणतात, क्षेत्र क्षेत्रज्ञ ते जाणता ते ज्ञानी, एका जनार्दनी हरी बोला. ज्ञानी लोक या क्षेत्र क्षेत्रज्ञाचा विचार जाणतात. आपण आपल्याला नुसतं जाणून घेऊन चालावं लागणार नाही, नुसतं जाणून चालणार नाही महाराज. जाणून ते अनुभवावं लागेल आणि अनुभवून ते आपल्याला त्या ठिकाणी अंगीकारावं लागेल. पण सर्वांचं सार एकच आहे ना. हे आता हे चारी पाची कडव्यामध्ये जे सांगितलं, छत्तीस तत्व, मूळ हरी, जीव, शिव, कल्पना, अविद्या, शुक्तीवर रजत आणि काय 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 आपण ऐकलं नाही. सर्व आपल्या डोक्यावरून गेलं असेल, जाणार ना, माझेही गेलं. मी जरी सांगत असलो तरी आपण एवढे वेदांताचे अभ्यासक नाही, आपल्याला ते कळणार नाही. पण आपण त्यातला एकच गाभा, एकच तत्व, एकच मर्म, एकच त्यातलं सार आपण समजलं पाहिजे. सार काय आहे? क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याचा विचार करत असताना भगवद्गीतेच्या तेराव्या अध्यायामध्ये क्षेत्र क्षेत्रज्ञाचा विचार आला, सहाव्या अध्यायामध्ये पण मला असं वाटते आला आहे. तेव्हा क्षेत्र क्षेत्र ज्ञाते जाणता ते ज्ञानी. मग आम्हीही त्याला जाणून घेण्याचा प्रयत्न करू, पण आम्ही त्यासाठी काय करू? नामचिंतन करू. महाराज म्हणतात एकच काम करा, क्षेत्र क्षेत्र ज्ञाते जाणता ते ज्ञानी. महाराज म्हणतात तुम्ही एक करा, एका जनार्दनी हरी बोला, एका जनार्दनी हरी बोला, क्षेत्र क्षेत्र ज्ञाते जाणता ते ज्ञानी, एका जनार्दनी हरी बोला. नाथराय म्हणतात तुम्ही हरी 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 नामचिंतन करा, बाकी काही विषय विचार करू नका जास्त, काही आवश्यकता नाही विचार करायचे, आपोआप तुमच्या शंकांचं निरसन होईल. पण तुम्ही म्हणाल आम्हाला हे कळलं नाही बाबा, तुम्ही काय सांगितलं कळलं नाही, ठीक आहे ना, नाही कळणार. नामचिंतन करायचं, हरी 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 म्हणायचं, एक दिवस आपल्याला हाही विचार कळेल. लगेच हा विषय सोपा नाही की लगेच आपल्याला कळेल, पण त्यासाठी एक मात्र अभ्यास आपल्याला जो सांगितला, एक जे आपल्याला साधना सांगितली ती हरिनाम चिंतनाची सांगितली, ती आपण केली पाहिजे. नाथराय म्हणतात क्षेत्र क्षेत्र ज्ञाते जाणता ते ज्ञानी, एका जनार्दनी हरी बोला. मुळात हरिपाठाचा विषयच तो आहे की हरिनाम चिंतन केलं पाहिजे, भगवंताच्या नामाचं चिंतन केलं पाहिजे, ते तुम्हा तुमच्या आमच्याकडून घडावं हीच प्रार्थना नाथनारायणाकडे करूया. आणि आज इथेच थांबू. खरं म्हणजे हा अभंग, पुढचा अभंग, अकरावा अभंग, सत्पदते ब्रह्म, हे सर्व एका धागेतले अभंग आहे. आपण आपल्याला जसं अल्पमतीनं चिंतन करता आलं तसं चिंतन करण्याचा प्रयत्न केला. श्री गुरूंच्या महात्म्यांच्या मुखातून जे ऐकलं, महात्म्यांनी जे लिखाण केलं, त्या लिखाणातून जे काही वाचून जे काही कळलं ते आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. यापेक्षा आणखी खोलवर बरंच काही असू शकतं जे मला सांगता आलं नाही, पण तरीही मी आपल्या अल्पमतीनं इथे आपल्यासमोर ते मांडण्याचा प्रयत्न केला. आज या अभंगावरचं चिंतन इथे थांबू. पुढच्या भागामध्ये पुन्हा भेटू पुढचा अभंग घेऊन. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. नाथांचं भजन एकदा झालं पाहिजे. श्री भानुदास श्री एकनाथ, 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 श्री भानुदास श्री एकनाथ. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्रीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.